आज आपण बनवलेला आहे Paneer Ghotala. त्यासाठी काही बेसिक भाज्या लागतील. शिमला मिरची, एक कांदा घेतलेला आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या, टोमॅटो आणि पनीर इथे आपण किसून घेतलेला आहे. तर आता कढई घ्यायची आहे. कढईमध्ये पहिल्यांदा थोडंसं बटर टाकायचं आहे दोन चमचे, त्याच्यातच थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे दोन ते तीन चमचे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एक फोडणी करायची आहे. जिरा टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर इथे मी लसूण आणि आल्याचं थोडं क्रश करून टाकलेलं आहे. तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट असेल तर पेस्टही वापरू शकता, एक चमचा. हिरवी मिरची दोन बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्याही टाकायचं आहे तेलामध्ये. आता ही फोडणी चांगली भाजली की ह्याच्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरून घेतलेला मीडियम साईजचा कांदा इथे टाकून घेतलेला आहे. तर कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आता बघा कांदा चांगला थोडासा नरम पडलेला आहे. त्यानंतर आपल्याला मीडियम साईजचे दोन टोमॅटो इथे बारीक चिरून टाकायचे आहेत. सर्व गोष्टी इथे बारीकच चिरून घ्यायच्या आहेत. तर आता टोमॅटो ही मऊसूत करून घ्यायचा आहे. टोमॅटो जरा परतला की शिमला मिरची टाकून घ्यायची आहे. शिमला मिरची पण आता परतून घ्यायची आहेत. सर्व भाज्या छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. तर बघा आता थोडंसं मीठ मी वरतून टाकलेलं आहे, जेणेकरून भाज्या सर्व लवकर लवकर शिजून निघतील. तर आता शिमला मिरची आपल्याला परतल्यानंतर काही बेसिक मसाले ॲड केलेले आहेत. अर्धा चमचा धनेजिरा पूड, पाव चमचा इथे हळद आणि एक चमचा इथे पावभाजी मसाला आणि एक चमचा इथे एव्हरेस्टचा तिखा लाल टाकलेला आहे. तर आता हे सर्व मसाले आपल्याला ह्या भाज्यांमध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगले भाजले तर ह्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे पाणी. तर इथे साधारण दोन पेले मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर हे जे पाणी आहे आता चांगली उकळ ह्याच्यामध्ये येऊ द्यायची आहे. एक पेला टाकलेला आहे, हा दुसरा पेला आहे. तर बघा आता हे पाणी टाकल्यानंतर चांगलं उकळू द्यायचं आणि ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आता वरतून टाकलेली आहे. आणि आपण जे आता पनीर किसून ठेवलेलं आहे तर हे पनीर किसलेलं पनीर जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये आता ॲड करून घ्यायचं आहे. तर आपला Paneer Ghotala आता रेडी होत आहे. तर आता बघा हा जो पूर्ण पनीर टाकलेला आता ग्रेव्ही आहे तर ही आपल्याला पूर्ण आता थोडीशी ड्राय करून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये थोडंसं मी चीज स्लाइस टाकलेलं आहे. तुमच्याकडे क्यूबवालं चीज असेल तर तुम्ही क्यूबवालं चीजही इथे यूज करू शकता. चीजने याची थोडीशी टेस्ट थोडी रिच होते. आता आपल्याला हे थोडं झाकून ठेवायचं आहे आणि तीन चार मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आपला आता इथे Paneer Ghotala रेडी आहे, जो तुम्ही भाकरी, डोसाबरोबर, चपातीबरोबर हे खाऊ शकता. तर बघा Paneer Ghotala मस्तपैकी रेडी झालेला आहे. आता गॅस बंद केल्यानंतर तर हे अजूनच सुकतं. रेसिपी आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.